निधी देता आली तर मी ते टेकरी साफ करण्यासाठी तेही देऊन टाकू. मोठी जागा आहे, त्याच्यावर एकदम चांगलं बसणार आहे.
जागा कोणाची
जागा आपली सरकारी आहे, साडेसात एकर जमीन आहे.
करता येईल ना?
जाऊन पाहिलं मी.
आणि ते सुद्धा मॅडमला बोलून हे
जा ना मग.
टेकडी लेवल
दोघं जागा केव्हाच फायनल आहे, पण हा कुठे अटकला आता काल मला माहिती पडलं, तहसीलदार कडून प्रस्ताव नाही आला. हे जर मला पहिले माहिती असलेले असतं तर यांना काय ते अक्कलकुवाचे आहे, धडगावच्या तहसीलदार
तुमच्याकडेच आहे का ते पण? धडगाव तुमच्याकडे नाही ना? धडगावचे दुसरे. कोण आहे धडगावचे? तहसीलदार कोण आहे?
नाही.
नाही आले का?
त्याला माहिती नाही का?
पण याचा पाठपुरावा तुम्हाला केला पाहिजे ना. मॅम, सुरू आहे माझा पाठपुरावा. नाही, धडगावला हे जे ते
धडगावला पण जाऊन आली तहसीलदार सरांशी पण मी स्वतः बोलली दोन वेळा.
तुम्ही तुमच्याने नाही होत असेल तर आम्हाला सांगा, आमचे माणसे त्याला एका दिवसात बसून करून घेतील यांच्याकडे. पण काय लागणार आहे तुम्ही क्लिअर करून द्या ना.
पण हे तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटकडनं फॉलोअप घेतला पाहिजे. तुम्ही बाकीचे काम सोडून द्या. मला आठ दिवसाच्या आतमध्ये दोन्ही ठिकाणी धडगाव आणि
पंधरा अठरा पासून एक कोटी पडून आहे, ते बी मी आमदार झाल्यानंतर फोन आला वर्ग करून दे. मी सांगितलं मी देणारामधला नाही, मी घेणारामधला आहे, कशाला वर्ग करून द्यायचं? आता मी पाठपुरावा करून सातबारे सगळे आणून दिले, मीटिंग झाली आपली. अजून एकमेकाच्या याच्यावर तुम्ही आमचा प्रस्ताव आहे.
कोणाची एनओसी हवी आहे? कोणाची एनओसी?
कसली एनओसी पाहिजे का?
हा
मला मला बोलता कसली एनओसी पाहिजे?
सर, एनओसी नाही असतो आपला शासकीय जागेचा मागणीचा प्रस्ताव असतो. त्याच्यामध्ये अबकड फॉर्मॅटमध्ये आपल्याला ग्रामपंचायतची एनओसी असेल, सगळे जे डॉक्युमेंट्स असतात ते कलेक्ट करून आपण एकत्र जिल्हाधिकारी मॅडमला आपण प्रस्ताव सादर करत असतो. त्याच्यामध्ये हे माझ्याकडे आतापर्यंत एकदा पण आलेलं नाही. प्रत्येक वेळेस मी मीटिंगमध्येच भेटतोय. तालुका मला फक्त काल फोन आला यांचा की आपली उद्या मीटिंग आहे. दादा, आपला दरवेळेस आपली चर्चा होते याच्यावर, पण त्याच्यानंतर मला कोणीच भेटायला येत नाही की काय
तुमचा तालुका
भेटायला म्हणजे काय
नेमकं प्रकरण आहे.
क्रीडा अधिकारी आहे का तालुका?
काय करायला पाहिजे सांगा ना तुम्ही.
नाही सर, आपल्याकडे
माझ्याकडे कोणी म्हणलं नाही की त्याच्यासाठी विषय पेंडिंग आहे आणि ते
सगळं सगळं तुमच्याकडे आहे ना?
शहाद्याला पण तालुका क्रीडा अधिकारी.
आहे.
मग तुम्ही इथला तालुका क्रीडा अधिकाऱ्यावर जबाबदारी टाकली पाहिजे ना, त्याला चार्ज दिला पाहिजे ना.
सर, जाऊन भेटले होती मी त्यांना, मी स्वतः भेटली.
पालकमंत्री महोदय, एक
किती दिवस घ्याल तुम्ही मला सांगा, काय कोण सांगा,
एनओसी
एक एक सबमिशन
तेवढ्या
एनओसी आठ
होतो साहेब.
तेवढ्या दिवसामध्ये आता कालावधी
एनओसी आठ दिवसात कलेक्ट करायला लावतो.
ए एक दिवस जरी आले तरी एक दिवसात मी सगळे कागदपत्र बनवून, प्रस्ताव बनवून त्या दिवशी मी पाठवून
एनओसी आठ दिवसात कलेक्ट करायला लावतो सर. फक्त पत्र त्यांना काय एनओसी पाहिजे ते पत्रच पाहिजे मला.
मग कसं होतंय माहिती का?
नाही काय मला मला एकदम क्लिअर करा, काय काय करायचं तेवढं सांगा.
तुम्ही पत्र पत्रव्यवहार करण्याच्या भानगडीत पडू नका. You just go to office. ऑफिसला जा, चर्चा करा, पत्र घ्या, कागदपत्र द्या. आठ दिवसामध्ये हा विषय संपला पाहिजे.
मी करून घेतो सर,
कलेक्टर मॅडम आठ दिवसात फाईल गेली पाहिजे.
करून घेतो सर.
विनंती.
दुसरं धडगाव.